नमस्कार मित्रांनो, Rajmudra Feta YouTube news Maharashtra चॅनलवरती आपल्या मनापासून सर स्वागत. तर दादा, महाराष्ट्र बेंद्रच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण काय दोन शब्द सांगू शकाल? तर हा बैल म्हणजे पहिला आहे बैल आपला.
हा घरी जन्मलेला बैल आपल्या.
तर मग त्यात ह्या बैलामुळेच तुम्हाला म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये आला का तुम्ही?
हा, ह्या बैलापासूनच आपल्याला आवड लागली. समजा आपली जेवढी बैल आहेत, आता 3-4 बैल आहेत पळवाय, तर त्या बैलांना शिकवायचं काम ते ह्यानंच केलं.
तर मग आता म्हणजे काय आहे आता, म्हणजे हा मैदानावरती जातो का नाही अजून बैल?
नाही नाही, हा आता वय झालं ह्याचं, वय कमीत कमी हा 19 वर्षाचा, 18-19 वर्षाचा.
तर ह्यानं पहिले मैदान गाजवले होते का?
हा म्हणजे कसं, हा हा कधी पळवण्यात आला नाही, म्हणजे फक्त हा बैल वासर शिकवाय आपल्याला.
हा.
नाहीतर हा बसून बंदीच्या काळात हा बसूनच होता बैल.
तर ह्याचं नाव काय आपल्या बैलाचं?
ह्या बैलाचं नाव आहे नाजऱ्या.
तरी आपल्या मौजीचं काय म्हणजे विषय काय, म्हणजे मौजी आता खूप म्हणजे नामांकित झालेला आहे.
हा थोडक्यात मौजीचा म्हणलं का नाही तर मौजीचा हा मामा म्हणलं जातं.
मामा म्हणला जातो.
हा.
तरी मामा भाचे जोडे म्हणाय पाहिजे.
जोडी आहे आपल्याकडे. हा.
तर आपल्या महाराष्ट्रीयन बेंद्रोच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.